ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. 12 लिंगाच्या तीर्थाला जाईन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. दह्या दुधाने आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी मांडीन. दह्या दुधाने आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मी मांडीन. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. 16 सोमवार उपवास करीन, शिवलीला अमृत पठन करीन. 16 सोमवार उपवास करीन, शिवलीला अमृत पठन करीन. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. देवाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. देवाऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप मी पाहीन. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला. रुद्राक्षाच्या माळा घालीन, भाळी तुझ्या भस्म लावीन. रुद्राक्षाच्या माळा घालीन, भाळी तुझ्या भस्म लावीन. बेल दवना वाहीन तुमच्या चरणाला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला, सुख दे शंभू कुंकवाच्या धन्याला.